रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती देणार आहे. बघा, आता मागेच आपले दोन दोन ते तीन सोमवार झाले, बहुतेक पंधरा दिवस झाले असतील जेव्हा मी तुम्हाला हे वालं ब्लाऊज दाखवलेलं आहे. बघा, आता हे एवढे ब्लाऊज माझे शिवून तयार आहेत. बाकीचे अर्जंट कस्टमरचे जसे येतात तसे शिवून लगेचच मी कस्टमरला ब्लाऊज देत असते. तर मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि मग विषय काय आहे ते सांगते. तर हे वालं ते ब्लाऊज आहे. तर हे फोरटक्सचं ब्लाऊज, संपूर्ण ब्लाऊजची मी तुम्हाला स्टिचिंग दाखवलेली आहे सोमवारच्या लाईव्हमध्ये. ठीक आहे, ज्या मैत्रिणींनी तो सोमवारच्या लाईव्ह नसेल बघितला त्यांनी नक्कीच बघा. म्हणजे तुम्हाला हे जे ब्लाऊज मी दाखवलंय हे वालं संपूर्ण ब्लाऊज तुम्हाला फिटिंग अगदी स्टिचिंग म्हणजे तुमच्या टीप सरळ का येत नाही, शोल्डर का उतरतात, तुमच्या चुका कुठं कुठं होत असतात, बॅक किंवा फ्रंट पार्ट लहान मोठं होत असेल तर याला काय कारण असू शकतं, हे सर्व गोष्टींची एकदम डिटेलमध्ये माहिती देत मी हे ब्लाऊज तुम्हाला फक्त आणि फक्त मोजून पंचेचाळीस मिनिटात शिवून दाखवलेलं आहे. ठीक आहे ना, फक्त पंचेचाळीस मिनिटात मी हे ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवलेलं आहे. तर बघा, मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत ज्या मैत्रिणींच्या मला कमेंट आलेले आहेत, निगेटिव्ह कमेंट आहेत, काही पॉझिटिव्ह कमेंट आहेत, तर मी त्या कमेंट देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये बाजूला देत चालेल. तुम्ही बघू शकता स्वतः, तुमच्या प्रत्यक्ष स्वतः तुम्ही वाचू शकता की कमेंट मला कशा कशा आलेल्या आहेत. तर विषय आपला असा असणार आहे. आता एक व्हिडिओ माझ्या सध्या खूप व्हायरल होतोय, जो म्हणजे की त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्याचे थंबनेल देखील तसंच आहे लावलेलं. एका दिवसात मी तीस ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत. ठीक आहे ना, तर खरंच मी एक दिवसात तीस काय तर पस्तीस ते चाळीस ब्लाऊज मी कटिंग करू शकते. कारण शॉप जर म्हटलं आपण आपलं तर मी शॉप टाकलेला आहे, परत माझे शॉप रेंटने मी घेतलेला आहे, मला सर्व टोटल खर्च आणि हा माझा व्यवसाय आहे. मी घरगुती काम करत नाहीये, तर मी एक शॉप टाकून बसलेले आहे, म्हणजे माझं बुटीक आहे आणि हा माझा व्यवसाय आहे. ठीक आहे, तर व्यवसाय म्हटल्यावर आपण जेवढं जास्तीचं काम करू तेवढीच आपली प्रगती होणार आहे. आता मात्र कमेंट ज्या आलेल्या आहेत मैत्रिणींच्या, त्या कमेंट मी तुम्हाला देत चालेल, तुम्ही वाचू शकता. प्रश्न, तीस ब्लाऊज मी किती दिवसात स्टिचिंग करून घेतले, तर मी त्यावर देखील एक व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे. असे भरपूर असे ब्लाऊज मी तुम्हाला शिवून दाखवले, ब्लाऊजांची फिटिंग देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, फिनिशिंग कशी आलेली आहे, प्रत्येक ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे आणि कस्टमरला ब्लाऊज देखील फिटिंगला छान असे आलेले आहेत. शिवाय वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज मी ते कटिंग केलेले होते. त्यातून मी सहा ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. एक दिवसात मी सहा ब्लाऊज शिवून घेतले. केव्हा, जेव्हा माझे ब्लाऊज असे सिंपल असतात तेव्हा, मागे पुढे सिंपल गोल गळा आणि त्यावर आपल्याला काही डिझाईन करायची नसते, तर दिवसातून सहा काय तर सात ते आठ ब्लाऊज देखील मी करू शकते. यावर देखील मैत्रिणीच्या कमेंट आल्या की काही पण फेकू नका. आता ती कमेंट मी तुम्हाला बाजूला देते. तर मी त्या मैत्रिणीसाठी असंच म्हणेन की तुम्हाला अजून अनुभव नाहीये किंवा तुमची प्रॅक्टिस नाहीये अजून, म्हणून तुम्हाला ह्या सर्व गोष्टी असं शक्य वाटत नाहीये, पण मी जेवढं करते तेवढंच मी तुम्हाला सांगते. आणि ज्या मैत्रिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की तुम्हाला एवढं एवढे ब्लाऊज तुम्ही करतात दिवसातून, तर ही गोष्ट खरी आहे का? तर तुम्हाला खरं खोटं जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या शॉपवरती येऊ शकता आणि दिवसभर माझ्याजवळ बसून राहा, दिवसभर माझ्याकडे बसून राहा आणि बघा की मी दिवसभरात किती ब्लाऊज शिवून घेते. ठीक आहे ना, तेव्हा तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या नजरेने बघितल्यावर कळणार आहे. कारण व्हिडिओ म्हटल्यावर बघा, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी तुम्हाला दहा ते पाच मिनिटाचा किंवा पंधरा ते वीस मिनिटापर्यंत मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकते. पूर्ण दिवसाचा व्हिडिओ मी शूट करू शकत नाही, कारण तेवढ्यात माझा पूर्ण मोबाईलचा स्टोरेज फुल होणार आहे. म्हणून ज्या गोष्टी मी करत असते त्याच मी तुम्हाला खऱ्या पद्धतीने सांगत असते. पण तरी देखील भरपूर मैत्रिणींची अशी कमेंट असते, असो त्यांच्या कमेंट मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आणि त्याच सोबत मला एका ताईची कमेंट अशी आलेली आहे की खरंच ताई तुम्ही एक तासाच्या आत ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे. खरंच खूप भारी वाटतं जेव्हा अशा कमेंट येतात तेव्हा. आणि एक मैत्रिणीची कमेंट आलेली आहे की ती ताई मला म्हणते कमेंटमध्ये की मी घरगुती कामं आवरून, माझे घरातले सर्व कामं आवरून मी दिवसभरात आठ ते नऊ ब्लाऊज शिवून घेते, असं त्या ताईंच्या स्वतःचा व्यक्तिगत अनुभव त्यांनी मांडलेला आहे. त्यांची कमेंट देखील मी तुम्हाला बाजूला देते. तर ज्या मैत्रिणींना असं वाटतं की दिवसभरात सहा ब्लाऊज शिवणं शक्य नाही, तर तुम्ही त्या ताईंची कमेंट देखील वाचू शकता. त्या म्हणतायत की मी दिवसभरात सात ते आठ ब्लाऊज शिवून घेते घरातले काम आवरून. आता राहिला प्रश्न माझा, तर मला पण घरदार आहे, मला पण परिवार आहे, मला देखील सर्व कामं व्यवस्थित सांभाळायची असतात. मात्र एवढा आहे की मी शॉप टाकलेला आहे म्हणून माझं टायमिंग फिक्स आहे. मी सकाळी दहा वाजेला शॉपवरती आली का संध्याकाळी मी साडेसात ते आठ वाजेपर्यंत शॉपवरतीच थांबते. म्हणजे पूर्ण दिवसभर मी माझ्या शॉपवरती असते आणि एवढ्या दिवसभरात मला फक्त काय काम असतं, ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग. जर का कटिंग असेल केलेले ब्लाऊज तर मग मी स्टिचिंगचे कामं करत असते दिवसभर. आणि अजून कोणी आले गेले कस्टमर, त्यांचे माप घ्या, त्यांच्याशी थोडं दोन गोष्टी बोला, अजून त्यांना डिझाईन सजेस्ट करायला मला सांगतात. तर मी नेहमी सांगत असते, माझे भरपूर कस्टमर असे आहेत की त्यांच्या डिझाईन आधी ठरलेल्या असतात आणि ते मला व्हॉट्सअपला टाकत असतात. सोमवारच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला एक तासाच्या आत हे वाला ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे. तर आता मात्र मला अजून एक कमेंट आलेली आहे, तर ती कमेंट मी तुम्हाला बाजूमध्ये देत चालेल, तुम्ही बघू शकता. तर त्या ताईंनी म्हटलेलं आहे की तुम्ही आता कटोरी ब्लाऊज शिवून दाखवा. ठीक आहे, काही हरकत नाही. तुमच्यासाठी मी आता येणारा जो सोमवार असणार आहे ना आपला, तर त्या सोमवारी मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे, ते देखील एक तासाच्या आत. ओके, तर हे बघा, हे माझं कटोरी ब्लाऊज शिवून झालेलं आहे. अशा पद्धतीने मी कटोरी ब्लाऊज देखील खूप सुंदर असे शिवून घेते कस्टमरचे, तुम्ही बघू शकता. मागे सिंपल असा गोलगडा आहे, पुढे देखील गोलच आहे आणि एकदम छान असं फिनिशिंगमध्ये मी हे ब्लाऊज शिवून घेतलेलं आहे. तर माझे जे कस्टमरचे ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहे ते दाखवते तुम्हाला.
आता बघा, मला व्हिडिओ बनवायला वेळ नसतो, त्यामुळे ह्या ब्लाऊजच्या स्लीव खूप सुंदर अशा मी तयार केलेल्या आहेत. पण ह्या स्लीव मी तुमच्यासोबत भरपूर अशा शेअर केलेल्या आहेत, म्हणून मी बाहीचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. बॅक नेकचा मात्र मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ब्लाऊज आहे, याला मागे हुक आहे, स्लीव अशा पद्धतीची घेतलेली आहे आणि फ्रंटला बंद आहे. बघू शकता फ्रंटला डीप नेक आहे, प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि मागे बॅक ओपन आहे. हे ब्लाऊज माझ्याकडे ट्रायल म्हणून आलेलं आहे, नवीन कस्टमर आहे, तर त्यांचं मी हे एकच ब्लाऊज त्यांना शिवून दिलेला आहे. आता हे ब्लाऊज त्यांना मापाला कसं बसतंय कसं नाही, मग त्यावरच मी त्यांचे बाकीचे ब्लाऊज शिवायला घेणार आहे. मी नेहमी असं अशा पद्धतीने काम करत असते. जे नवीन कस्टमर असतात ना, त्यांनी जरी का माझ्याकडे जास्ती प्रमाणात ब्लाऊज आणून दिले तरी देखील मी त्यांना एकच ब्लाऊज शिवून देते. कारण तुम्ही हे ब्लाऊज ट्राय करून बघा, तुम्हाला फिटिंगला कसं बसतंय, काही थोडेफार चेंजेस आपल्याला करावे असे वाटलं तर मग आपण नेक्स्ट दुसऱ्या ब्लाउजांमध्ये तेवढे चेंजेस करू शकता. तिथं मी दिवसात दहा ब्लाऊज शिवून घेते, तिथं मला एक दिवसात मी फक्त एकच ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. तर मग हे ब्लाऊज नेमकं असणार कसं आहे, तर त्या ब्लाऊजचा शॉर्ट मी तुम्हाला बाजूमध्ये लावून देते, तुम्ही ते ब्लाऊज बघू शकता. तर त्या ब्लाऊजवरती पूर्ण वर्क आलेला आहे आणि मणी आहे त्यावरती, म्हणजे मशीनच्या आरी वर्क आहे. आपण हाताचा आरी वर्क करतो ना, त्याला आरी वर्क म्हणतात, पण त्यावरती मशिनरी वर्क आहे. आणि ते जे मणी होते लावलेले ते मला परत परत ठिकठिकाणी म्हणजे सर्व ठिकाणी मला ते मणी काढावे लागले. विशेष म्हणजे ते ब्लाऊजला पॅटर्न असा आलेला आहे, ज्याच्या ब्लाऊज पीसचा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला साईडला लावून देते की नेमकं हे ब्लाऊज सब्यसाची पॅटर्नमध्ये बनवायचं का थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये बनवायचं. आपल्याकडे ब्रायडलचं आलेलं जे माप आहे त्या मापानुसार आपल्याला ते पॅटर्न ॲडजस्ट करायचं आहे. आणि मग फायनली मी ब्लाऊज एकदम परफेक्ट असं तयार केलेलं आहे. तर मात्र हे जे ब्लाऊज मी तुम्हाला बाजूमध्ये दाखवते, ह्या ब्लाऊजसाठी मला पूर्ण एक दिवसाचा टाइम लागलेला आहे. म्हणतात की तुम्ही डिझायनर ब्लाऊजची शिलाई एवढी जास्त का घेताय म्हणून, तर जास्त घेण्याचं कारण एकच आहे की त्याला वेळ भरपूर लागतो. जिथं मी एक तासात एक ब्लाऊज शिवून घेते, म्हणजे दिवसातून माझे सात आठ ब्लाऊज आरामात मी करून घेते, तिथं जर का मला पूर्ण दिवसभर मला एकच ब्लाऊज पुरत असेल आणि मी एकच ब्लाऊज करत असेल तर मग त्या ब्लाऊजची शिलाई आपल्याला थोडी जास्तीची घेणं स्वाभाविक आहे आणि आपण तेवढी जास्तीची घ्यायलाच हवी. कारण का तर आपली पूर्ण दिवसाची मेहनत त्यामध्ये लागलेली असते आणि असं आपल्याला कस्टमरला पटवून द्यावं लागतं. असते फिटिंगला ब्लाऊज एकदम तंतोतंत बसतात. ब्लाऊज बघितल्याबरोबरच पहिल्या नजरेतच कस्टमरला ब्लाऊज आवडायला हवं, अशी माझी फिनिशिंग आहे आणि फिनिशिंग बघूनच माझ्याकडे माझे कस्टमर येत असतात. तर तुम्ही देखील तुमचं काम असं करा. आता मला मी जे जास्तीचे ब्लाउजांची कटिंग केली तर त्याला मला अजून एक कमेंट आलेली आहे की हिंदीमध्ये कमेंट केली कोणी की फिनिशिंग येणार नाही असं म्हणून, तर फिनिशिंगसाठी मी तुम्हाला त्या ब्लाऊजांचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. जे ब्लाऊज मी शिवून घेतले तर ते शिवून झाल्यानंतर त्यांना फिनिशिंग कशी आलेली आहे हे तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या नजरेने बघितलं असेल. तर फिनिशिंग हे आपल्या हातात असते. आपण ज्या वेळेस स्टिचिंगला ब्लाऊज घेतो तेव्हा सर्व गोष्टींचं निरीक्षण करायचं आणि स्टिचिंग करत असताना आपल्याला बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला व्यवस्थित अशा करायच्या असतात आणि मग त्यामुळेच आपल्या कामाला फिनिशिंग येत असते. तर मग मैत्रिणींनो, आता येणारा जो सोमवार असणार आहे आपला, त्या सोमवारी मी तुमच्यासोबत कटोरीचे ब्लाऊज, जसं की एक मैत्रिणीची कमेंट आहे की ताई आता तुम्ही कटोरीचे ब्लाऊज शिवून दाखवा म्हणून, तर मी नक्कीच तुम्हाला कटोरीचे ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. आणि कटोरीचे ब्लाऊजच्या ज्या महत्त्वपूर्ण गोष्टी असतात ना, टक्स तिरका तुमचा जात असेल किंवा थोडंफार काहीतरी तुमचे असे चुका तुमच्याने होत असतील तर त्या सर्व चुका तुमच्या तुम्ही दुरुस्त करू शकणार. येणाऱ्या सोमवारचा लाईव्ह जो आहे तो बघा तुम्ही. म्हणजे आता येणाऱ्या सोमवारी काय तारीख असणार आहे, सतरा सतरा मार्च, सतरा मार्चच्या दिवशी आपला लाईव्ह जे असणार आहे ना एक ते दोन, त्या वेळेत मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज दाखवणार आहे. संपूर्ण कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग दाखवणार आहे. ठीक आहे, कारण कटिंगचे तर आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ अवेलेबल आहेत, तर मी तुम्हाला स्टिचिंग मात्र त्या सोमवारच्या लाईव्हमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही तो लाईव्ह देखील नक्कीच बघायचा. आणि आजचा हा जो काही व्हिडिओ आहे यामध्ये मी माझ्या जे व्यक्तिगत मत आहे मी मागे देखील सांगितलेलं आहे तुम्हाला त्याच सोमवारच्या लाईव्हमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला एक तासाच्या आत ब्लाऊज शिवून दाखवलं, तेव्हाच मी म्हटलेलं होतं की म्हटलं मी एखाद व्हिडिओ बनवेल आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व ज्या मैत्रिणींच्या कमेंट आहेत त्या साईडला लावून देईल. तुम्ही त्या कमेंट वाचू शकता आणि बघू शकता की प्रत्येक वेगवेगळ्या व्यक्तींचं मत कसं असतं किंवा कोण म्हणजे कोणाची थिंकिंग कशी असते, कोण कसे विचार करतं, कोण कसे विचार करतं, प्रत्येकाचे विचार सारखे नसतात. आणि त्यामुळेच मी तुम्हाला सर्व ज्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या आलेल्या, तो व्हिडिओ व्हायरल आहे आपला, त्याला भरपूर मैत्रिणी बघतायत आणि खूप एकदम त्याला भरभरून असं प्रेम मिळतंय आणि त्यासोबतच कमेंट देखील येत आहेत चांगल्या आणि अजून थोड्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह अशा कमेंट येत आहेत. बऱ्यापैकी पॉझिटिव्ह कमेंट आलेले आहेत आणि एक दोन मग असतंच कोणी कोणी असं की ज्यांना असं कोणाचं एखादं जे चांगलं होत असतं ते त्यांच्याने पाहवत नाही किंवा त्यांना सवय नसते. मी तर त्या दिवशी देखील सांगितलं सोमवारच्या लाईव्हमध्ये की त्या मैत्रिणी खूप स्लो असतील, त्यांना दिवसातून म्हणजे त्या एक ब्लाऊजला दोन ते तीन दिवसापर्यंत पुरवत असतील, म्हणून त्यांना विश्वास बसत नाही. तर अशा मैत्रिणींना मी नक्कीच आवर्जून म्हणेल की तुम्ही इथं जवळपास कुठं राहत असणार तर या माझ्या शॉपवरती बसा आणि बघा माझी गंमत की मी दिवसभरात किती ब्लाऊज शिवून घेते. तर मैत्रिणींना आजच्या ह्या व्हिडिओत मी माझे स्वतःचे व्यक्तिगत मत तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम-, तुम्हाला तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.